नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आपण पाहताय satara news. Satara जिल्ह्यातील या आठवडाभरात घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा आपण घेणार आहोत आमच्या विशेष बातमीपत्रामधून. 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त साताऱ्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलीस दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. यावेळी स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ माजी सैनिक, महसूल अधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते माजी सैनिकांच्या कुटुंबियांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर माजी सैनिकांच्या कुटुंबियांना शासकीय जमीन वाटप देखील करण्यात आली. यावेळी उल्लेखनीय काम केलेल्या अनेक अधिकाऱ्यांचा सन्मान देखील यावेळी करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात तयार करण्यात आलेल्या पालकमंत्री दालनाचे उद्घाटन देखील मंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते पार पडले. महायुती सरकारमधील कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी साताऱ्यातील पोवई नाका येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलनकर्त्यांनी मंत्री संजय शिरसाट, माणिकराव कोकाटे आणि आमदार संजय गायकवाड यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी केली. सभागृहात रम्मी खेळणाऱ्या कोकाटेंचा विशेष उल्लेख करत त्यांच्या विरोधात प्रतिकात्मक पटनाट्य सादर करण्यात आलं, ज्यात अंधश्रद्धा, बुवाबाजी आणि जुगार यांच्यावर थेट समाचार घेतलेला आहे. जवळपास तासभर चाललेल्या या आंदोलनामुळे परिसरात वाहतुकीची मोठी कोंडी झाली आणि साताऱ्याच्या जनतेचं लक्ष वेधलं. कराड शहरालगत असलेल्या बनवडी फाट्यावर काही दिवसांपूर्वी पासून बंद असलेल्या एका हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणावर अनधिकृत गॅस सिलेंडर व अन्य सामग्रीचा साठा जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई संबंधित यंत्रणांनी संयुक्तपणे केलेली असून या ठिकाणी तब्बल 25 गॅस टाक्या, यामध्ये 19 टाक्या भरलेल्या आणि रिकाम्या 6 टाक्या आहेत व त्याशिवाय अन्य उपकरणे व साहित्यही जप्त करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी गेले अनेक महिने अनधिकृत गॅस पुरवठ्याचा व्यवसाय मोठ्या जोमात सुरू होता. जप्त करण्यात आलेल्या गॅस टाक्यांपैकी बहुतांश सिलेंडर भारत गॅस कंपनीच्या मालकीचे असल्याचे स्पष्ट झालेले आहे. ही गोष्ट अत्यंत धक्कादायक असून संबंधित अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर आणि स्थानिक यंत्रणांच्या दक्षतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार. वाई तालुक्यातील कुसगावच्या महिलांनी रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendra fadanavis यांना स्वतःच्या रक्ताने पत्र लिहित मागितलेलं नाही. देवाभाऊ, ओवाळणीत 1,500 रुपये नको, तुमच्या लाडक्या बहिणींना अवैध क्रशर बंद करून न्याय द्या, अशी मागणी या महिलांनी केलेली आहे. मागील काही दिवसांपासून वाई ते मुंबई मंत्रालयापर्यंत लॉंग मार्च काढलेला आहे. याच पार्श्वभूमीवर रक्षाबंधनाला मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी लाडक्या बहिणींना ओवाळणी म्हणून बेकायदेशीर क्रशर बंद करण्यात यावा अशा मागणीसाठी लाडक्या बहिणींनी आपल्या रक्ताने मुख्यमंत्री devendra fadanavis यांना पत्र लिहिलेले आहे.
फलटण तालुक्यातील राजाळे येथे गेल्या 3 वर्षापासून शासकीय जागेत अतिक्रमण केल्यामुळे रस्ता मोकळा होत नाही या व्यथेतून निखिल निंबाळकर यांनी स्वातंत्र्यदिनी फलटण तहसीलदार कार्यालयासमोर थेट आत्मदहनाचा प्रयत्न केला. महसूल विभागाकडे वारंवार पाठपुरावा करत 3 वर्षाचे हेलपाटे मारून देखील रस्ता मोकळा न झाल्याने अखेर निखिल निंबाळकर यांनी आत्मदहनाचा निर्णय घेतला. यावेळी अंगावर रॉकेल ओतून घेत असताना घटनास्थळी असलेल्या पोलिसांनी धाव घेत निंबाळकर यांना ताब्यात घेतले. मात्र यावेळी पोलिसांनी केलेल्या कृतीने टीकेची झोड उठलेली आहे. पोलिसांनी आंदोलक निंबाळकर यांना ताब्यात घेताना त्यांच्या कॉलरला पकडत व्हॅनमध्ये कोंबतानाचा प्रकार व्हिडिओमध्ये कैद झाल्याने पोलिसांवर नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. मराठा समाजाच्या माध्यमातून 29 ऑगस्ट रोजी चलो मुंबईचा नारा देण्यात आलेला असून त्याच पार्श्वभूमीवर चर्चा करण्यासाठी manoj jarange patil हे फलटण येथे आले होते. फलटण येथे सातारा जिल्ह्यासह पुणे, सांगली, सोलापूर जिल्ह्यातून समाज बांधव या बैठकीसाठी उपस्थित राहिलेले होते. यावेळी माध्यमांशी बोलताना manoj jarange patil यांनी मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्यावर टीका केली. आजपर्यंत मराठा समाजाने अनेक आंदोलन हे शांततेच्या मार्गाने केलेत, याचा फायदा हे सरकार घेत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. त्याचबरोबर devendra fadanavis हे ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याची टीका जरांगे यांनी केली. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील कापिल गोळेश्वर गावात 2024 विधानसभा निवडणुकीत बोगस मतदार नोंद झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. याबाबत तहसील कार्यालयाकडून पंचनामा करण्यात आलेला असून सदरची नावे 2024 लोकसभा निवडणुकीच्या यादीत समाविष्ट नव्हती, मात्र 2024 विधानसभा निवडणुकीच्या यादीत समाविष्ट आहेत. परंतु ती नावे कशी समाविष्ट झाली याचा कोणताही पुरावा नसल्याने कमी करावे असं पंचनाम्यात तहसील कार्यालय कराड यांनी म्हटलेले आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत मतदार नोंदणीत गोलमाल झाल्याचे आरोप सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांनी केलेले असून गणेश पवार या सामाजिक कार्यकर्त्याने कापिल गोळेश्वर येथील बोगस मतदान नोंदणी करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केलेली असून गुन्हे दाखल न केल्यास आमरण उपोषणाचा इशारा देखील केलेला आहे. गेल्या वर्षापासून खंडाळा ते शिराळा रस्त्याचे काम सुरू असून अद्याप ते पूर्ण झालेले नसल्याने महाविकास आघाडीच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेले आहे. टक्केवारी घेणाऱ्या स्थानिक आमदारांसाठी भीक मागो आंदोलन राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठा गटाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. पावसाळ्यात रस्ते खराब होत असल्याने 25 गावांचा संपर्क तुटला असून याला लोकप्रतिनिधी आणि राज्य शासन जबाबदार असल्याचे सांगत निषेध करण्यात आलेला आहे. यावेळी राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी रस्ता रोको केल्याने सातारा लोणंद रस्त्यावरील वाहतूक काही काळ ठप्प झालेली होती. महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळखलेले तसेच पर्यटकांचे आवडते ठिकाण असलेल्या mhahableshwarमध्ये पावसाने 150चा आकडा पार केलेला असून आतापर्यंत एकूण 3824.80 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. यावर्षी ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच पावसाने 150 इंच नोंद झालेली आहे. यंदा mhahableshwarमध्ये पावसाचे आगमन लवकर झालेले असून मे महिन्यातच कोसळलेल्या अवकाळी पावसाने पर्यटकांच्या उन्हाळ्यातच पावसाळ्याचा अनुभव दिलेला आहे. त्यानंतर जूनच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाने चांगला जोर धरल्याने महाबळेश्वरचा वेण्णा तलाव जून महिन्यातच पूर्ण क्षमतेने भरलेला आहे.
नयनरम्य निसर्ग पाहण्यासाठी तसेच mhahableshwar सर्वात उंच धबधबा म्हणून ओळखला जाणारा लिंगमाळा धबधबा, भिलारचा धबधबा तसेच प्रतापगड घाटातील धबधबे, मेटगुताड येथील मिनी भुशी डॅम पर्यटकांना आकर्षित करत आहेत. कोरेगाव शहरातील साखळी पुलानजीक असलेले हनुमान मंदिर रस्त्याच्या रुंदीकरणात हटवले जाणार आहे. समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापन केलेले हे ऐतिहासिक ठेवा असलेले मंदिर हटवू नये या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने महाआरती करत आंदोलन करण्यात आले. शिवसेनेचे शहर प्रमुख अक्षय संजय बर्गे यांनी या संदर्भात 15 ऑगस्ट रोजी महाआरती करून रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे पोलीस दलाने मोठा फौजफाटा तैनात ठेवलेला होता. अक्षय बर्गे यांच्यासह मनसेचे तालुका प्रमुख सागर संभाजी बर्गे, कोरेगाव पंचायत समितीचे माजी सभापती राजाभाऊ जगदाळे, माजी उपसरपंच प्रतिभाताई बर्गे, तेजस शशिकांत शिंदे, साहिल शशिकांत शिंदे, शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख दिनेश आप्पा बर्गे, किशोर नानासाहेब बर्गे तसेच अमरसिंह शहाजीराव बर्गे, नगरपंचायतीतील विरोधी पक्षनेते हेमंत बर्गे, गणेश धनावडे, प्रीतम बर्गे, दिनेश सनस, प्रशांत गायकवाड यांच्यासह महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. गेल्या वर्षापासून खंडाळा ते शिराळा रस्त्याचे काम सुरू असून अद्याप ते पूर्ण झालेले नसल्याने महाविकास आघाडीच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेले आहे. टक्केवारी घेणाऱ्या स्थानिक आमदारांसाठी भीक मागो आंदोलन राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठा गटाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. पावसाळ्यात रस्ते खराब होत असल्याने 25 गावांचा संपर्क तुटला असून याला लोकप्रतिनिधी आणि राज्य शासन जबाबदार असल्याचे सांगत निषेध करण्यात आलेला आहे. यावेळी राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी रस्ता रोको केल्याने सातारा लोणंद रस्त्यावरील वाहतूक काही काळ ठप्प झालेली होती.
महाराष्ट्राची वरदायिनी असलेल्या कोयना धरणाच्या पाण्यावर स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सध्या जागतिक वारसा हक्क यादीत समाविष्ट केलेल्या 12 गड किल्ल्यांच्या गौरवशाली इतिहास लेझर शोच्या माध्यमातून उतरवला आहे. महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास, छत्रपती शिवाजी महाराज यांचे गडकिल्ले, शूरगाथा, पराक्रम यांची माहिती देणारा हा लेझर शो सध्या राज्यातच नव्हे तर परराज्यात देखील नावाजला जात आहे. कोयना धरणाच्या 6 वक्र दरवाजातून सोडल्यानंतर दिसणारा विहंगमय दृश्य रात्रीच्या वेळी लेझर शोच्या माध्यमातून या 12 गड किल्ल्यांचे सादरीकरण केले आहे. सातारा जिल्ह्यातील वाई येथील रविवार पेठ गोविंद पथक मंडळाच्या वतीने दरवर्षी पाण्यातील दहीहंडीचे आयोजन केले जाते. या गोविंदा पथकाचे हे 13वे वर्ष असून पाण्यातील दहीहंडी हे प्रमुख आकर्षण आहे. पाण्यामध्ये 5 थर तयार करून ही दहीहंडी फोडली जाते. सातारा जिल्ह्यातील अनोखा दहीहंडीचा सोहळा वाई येथे पाहायला मिळतो. ही दहीहंडी फोडण्यासाठी कृष्णा नदीजवळ असणाऱ्या एका ओढ्याच्या प्रवाहात उभे राहून सर्व गोविंदा ही दहीहंडी फोडतात. या ठिकाणी चारी बाजूला पाणी असल्यामुळे गोविंदांना कमी दुखापत होत असल्यामुळे या दहीहंडीचा वेगळेपणा या ठिकाणी पाहायला मिळतो. या पथकाच्या वतीने विशेष काळजी घेऊन रविवार पेठ गोविंदा पथक मंडळ वाई यांनी ही 5 थराची दहीहंडी फोडली. दहीहंडी पाहण्यासाठी मोठ्या संख्येने वाईकरांनी गर्दी केली होती.
पाटण तालुक्यातील कोयना धरण परिसरात भूकंपाच्या सौम्य धक्क्याने हादरला. या भूकंपाची तीव्रता 2.9 रिश्टर स्केल इतकी नोंदवली गेली आहे. भूकंपाचा केंद्रबिंदू धरणापासून 41 किलोमीटर अंतरावर होता. तसेच हा धक्का सौम्य असल्याने तो जाणवला नाही. त्यामुळे या भूकंपामुळे कोयना धरणाला कोणताही धोका नसल्याची माहिती धरण व्यवस्थापकाने दिली आहे. कोयना धरण परिसरात शुक्रवारी दुपारी 1:45च्या सुमारास भूकंपाचे धक्के जाणवले. धरणापासून भूकंपाच्या केंद्रबिंदूचे अंतर 40 किलोमीटर असलेल्या वारणा खोऱ्यात तणमाळा गावच्या पूर्वेला 10 किलोमीटरवर आणि चिपळूणच्या दक्षिणेला 11 किलोमीटर अंतरावर होता. भूकंपाची खोली 41 किलोमीटरवर होती. त्यामुळे भूकंपाचा धक्का जाणवला नसल्याचे धरण व्यवस्थापन समितीने सांगितले. खंडाळा येथील मोनाली लॉज वैश्या व्यवसाय करण्यासाठी महिलांना जबरदस्तीने ठेवल्या प्रकरणाचा सातारा पोलिसांनी पर्दाफाश केला. या प्रकरणी 7 जणांवर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी 6 महिलांची सुटका केली आहे. गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी वेश्या व्यवसाय या ठिकाणी सुरू होता. राहुल वसंता शृंगारे, रावेश शेट्टी, मोहम्मद जावेद अख्तर, दत्ता राजू देवकर, हरीश वासुदेव शेट्टी, शुभम आप्पा सोघुले, रंजन कुमार लक्ष्मण मल्लिक अशी आरोपींची नावे आहेत. अटक केलेल्या सर्व संशयित चालक, मालक व कामगार आहेत. जावली तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी संजय धुमाळ यांना अज्ञाताने मोबाईलवर लिंक पाठवून तब्बल 8 लाख रुपयांचा गंडा घातला आहे. माहिती भरण्याच्या बहाण्याने पाठवलेल्या लिंकच्या माध्यमातून धुमाळ यांच्या खात्यातून 8,10,000 रुपये काढण्यात आले. या प्रकरणी धुमाळ यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिली आहे. सातारा शहरात ऑनलाईन लिंक पाठवून फसवाफसवीचे प्रमाण वाढले असून सायबर पोलिसांना अज्ञात चोरटे आव्हान ठरत आहेत. असाच काहीसा प्रकार जावली तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी संजय धुमाळ यांच्या बाबतीत घडला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी मेढा येथे झालेल्या कार्यक्रमादरम्यान बोंडरवाडी धरणावरून प्रश्न उपस्थित केला होता. याला उत्तर देताना सातारा जिल्हा बँकेचे संचालक ज्ञानदेव रांजणे यांनी प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्यावर टीका केली आहे. तुम्ही संबंधित खात्याचे मंत्री असताना देखील बोंडरवाडी धरणाचा प्रश्न त्यावेळी का सोडवला नाही, असा सवाल त्यांनी शशिकांत शिंदे यांना केला आहे. खटाव तालुक्यातील येरळवाडी धरणात अज्ञात व्यक्तीने विषारी पावडर टाकल्याने जलाशयातील हजारो मासे व इतर जलचर प्राणी मृत पावले आहेत. या मृत माशांमुळे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी पसरली असून यामुळे लोकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न ऐरणीवर आला आहे. येरळवाडीचे सरपंच योगेश जाधव व वेदावती मच्छीमार संस्थेचे संस्थापक गोडसे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी वरील प्रकरणास दुजोरा दिला आहे. गेल्या 4 दिवसांपूर्वी अज्ञात व्यक्तीने हा प्रकार केल्याचे येथील नागरिकांचे म्हणणे आहे.
राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत माण खटाव विधानसभा मतदारसंघातील दहिवडीत भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपन्न झालेल्या तिरंगा रॅलीत भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, अकॅडमीच्या जवळपास 1000 विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. या रॅलीत भाजपा कार्यसरणीतील सदस्या सोनिया गोरे, अरुण गोरे, नगराध्यक्षा नीलम जाधव, उपनगराध्यक्षा सुरेखा पखाले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. कर्मवीर भाऊराव पाटील पुतळा ते सिद्धनाथ मंदिरापर्यंत या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
अशाच महत्त्वाच्या घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.